शेतकऱ्यांची काही एक चूक नसताना पोलिसांच्या लाठ्या खाव्या लागतात. जालन्यातल्या अंबड तालुक्यातल्या जामखेडमधल्या जिल्हा बँकेसमोर पीकविमा भरण्याकरता शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांनी शेतकऱ्यांवर लाठीमार केला. दरम्यान काल बीड पोलिसांनी शेतकऱ्यांवर लाठीमार केलेल्याचं प्रकरण समोर आलेलं होतं. आणि याचबद्दल शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आम्ही जाणून घेतलंय, आपण बघूया.
आज आम्ही महिला आणि पुरुष इतक्या लोक आम्ही इथं बँकेपाशी आलो, एक काही दखल घेईनात. आपले पालकमंत्री इथून गेले पण त्यांना विचारलं पण नाही आम्हाला की काय की इथं पब्लिक कशामुळे किंवा काय म्हणून. त्याचं काम होतं इथं उभं राहून विचारण्याचं की इथं शेतकरी कशामुळे थांबले.
हे शेतकरी पहा, एक 60-60 माणसं इथं उभा आहेत लाईनला, त्याची क्यू नाही ह्या सरकारला. ही तुम्ही एक जाणीव घ्या, एक शेतकऱ्यांना त्यांनी एक बोलू शकतो मी.
3 काउंटर चालू करतायत तुम्ही, 2 दिवस अगोदर चालू करतायत आणि म्हणतायत 1 तारखेला 31 तारखेला बंद होणार. म्हणजे काय, म्हणजे मरायचं का रडायचं? परिस्थिती वाईट आहे शेतकऱ्यांची.
मरायचं का आम्ही इथं चक्रा येऊन? फाश्या घ्यायची नाही, घरी माणसं उपाशी ठेवून इथं मरायला लागलो. घरी काही करावं लागेल का नाही त्या माणसाला? पण हे आणि असं काय बायाला इथं तर मरायचे टाइम आले सगळे.
जवळपास 5 ते 6 दिवस झाले बँकेत यायलो, रोज यायलो. कर्मचाऱ्याची मनमानी आहे, कोणी आमचा अर्ज घ्यायला तयार नाही. बरेच शेतकरी वापस चाललेत. परत बँकेत सातबारा बोजा असल्यानंतर ज्या बँकेचा बोजा आहे तिथं जाऊन विमा भरा असं सांगायलेत. आम्ही तिथं गेलो तर ते मध्यवर्ती बँकेत भरा म्हणून सांगायलेत. शेतकऱ्याचा मुदतीच्या आत विमा भरणं शक्य नाही साहेब, आम्हाला तारीख वाढून पाहिजे.
बँकेच्या खिडकीला उभं राहून 4-5 वाजेपर्यंत उभं राहिलं तरी आमचा नंबर येईन झालाय. तरी बँक कर्मचारी बंद करायले. बँकेवर बोजे आहे, सातबारा बोजे असून बी ते म्हणतात बोजे आहे तुमच्या सातबारा, तुमच्या बँकेत जा. त्याच त्या बँकेला चक्रा मारते, तिकडे बी विमा घेण्यात, इथे बी घेण्यात.
तेव्हा शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया येतात. उद्या अखेरचा दिवस आहे आणि ही मुदत वाढवून द्यायलाच हवी असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. अगदी 2च दिवसांपूर्वी ऑनलाईन पोर्टल बंद झालेलं होतं आणि त्यामुळे शेतकरी तहान भूक विसरून बँकांसमोर रांगा लावताना बघायला मिळतात. आजचा रविवारचा दिवस खरं म्हणजे सुट्टीचा दिवस, मात्र त्याही दिवशी बीड, Jalna, परभणी, नांदेड या अनेक जिल्ह्यांमध्ये बँका सुरू होत्या.
आणि या सगळ्याबद्दल अधिक बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या, त्यांना मुदत वाढवून हवी आहे आणि दुसरीकडे बँकाही आपल्या परीने आटोकाट प्रयत्न करतायत, मात्र ही ऐन वेळची धावपळ पुरेशी आहे का? आणि एका दिवसामध्ये आता नेमकं काय साधणार आहे सरकार आणि बँका या सगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे आहे त्या सुविधा योग्य प्रमाणात देऊ शकतील? एकच दिवस उरलाय.
अश्विन, उद्याचा दिवस फार महत्वाचा असणार आहे, कारण सकाळी बँक सुरू होण्याच्या आधीपासून ते लेट नाईट असा शब्द वापरण्यात आलेला आहे, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत बँका सुरू राहतील असं दिसतंय.
हो.
आणि उद्या बँकांना असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही एक्स्ट्रा काउंटर्स उघडा. कृषी आयुक्तांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तिथे आपल्या कृषी विभागाचा प्रत्येक कर्मचारी तिथे तैनात करा. राष्ट्रीयकृत बँकांना सुद्धा सांगितलं की तुम्ही तिथे आपले वेगवेगळे काउंटर्स एक्स्ट्रा ठेवून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विमा कसा देता येईल ऑनलाईन ते बघा. थोडंसं 2 दिवसापासून रिलीफ आलाय, ऑफलाईन विमा स्वीकारला जातोय कालपासून, त्यामुळे ऑफलाईन विमा काल सुरू झाल्यानंतर आज थोडेसा शेतकऱ्यांच्या रांगा कमी झाल्या, परंतु उद्याचा दिवस ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्हीसाठी महत्वाचा असणार आहे, कारण शेतकऱ्यांची संख्या ही साधारणपणे 1 कोटीच्या आसपास असेल की ज्या शेतकऱ्यांना पीक विमा एकूण भरायचा आहे, त्यातल्या 40 लाख शेतकऱ्यांचाच पीक विमा आतापर्यंत भरला गेला आहे अशी माहिती आहे. म्हणजे 60 लाख शेतकऱ्यांचा हा टेंटेटिव्ह आकडा आहे. उद्या पीक विमा भरून घ्यायचा आहे, म्हणजे रात्री उशिरापर्यंत बँका तिथे असणार आहेत. खरं तर हा दोन्ही बाजूंनी निर्माण झालेला प्रश्न आहे अश्विन. शेतकऱ्यांनी सुद्धा 1 तारखेपासून म्हणजे 1 जुलै ते 31 जुलैपर्यंतची मुदत असून सुद्धा लक्ष दिलं नाही, कारण गेली 3 वर्ष ही मुदत वाढवून मिळत होती आणि म्हणून मग शेवटच्या आठवड्यामध्ये आता शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे.
बर.
मागची 25 दिवस शेतकऱ्यांनी काही केलं नाही आणि आता राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे प्रस्ताव अशासाठी पाठवलाय की ते जे सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं होतं ते सॉफ्टवेअर काम करत नाहीये, हेही आता बँकांना आणि राज्य सरकारला गेल्या 2 आठवड्यामध्येच लक्षात आले आणि म्हणून मग आता मुदतवाढ मिळवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारकडे प्रस्ताव गेलेला आहे.
बर.
परंतु ती जर मुदतवाढ नाही मिळाली तर मग मात्र महाराष्ट्रातले लाखो शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे आणि तसं झालं तर उद्या बँकांच्या समोर रांगेमध्ये तणाव पाहायला मिळू शकतो आपल्याला. अश्विन,
राहुल, या अनुषंगाने मग उद्याच्या दिवसात काय नेमकी पावलं जी आहेत ती शासकीय स्तरावर टाकली जाऊ शकतात? मुदतवाढ मिळवण्याच्या दृष्टीने सरकार पातळीवर काय प्रयत्न होतील उद्याच्या दिवसात?
राज्य सरकारने याच्या आधीच प्रस्ताव दिलेला आहे. बहुधा केंद्र सरकारकडे अडचण अशी असावी की महाराष्ट्र एवढ्याच एका राज्याच्या मर्यादेमध्ये ही मुदतवाढ द्यायची का, आणि सकारात्मक नाहीये केंद्र सरकार असं सांगितलं जात आहे, कारण 1 महिन्याचा कालावधी होता आणि त्या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज दाखल केले नाहीत, हा खरा तर केंद्र सरकारचा आक्षेप आहे.
हो. बर. हम्म हम्म हम्म.
बँक पातळीवरती उद्या खरंच खूप चांगली तयारी करण्यात आलेली आहे. कृषी आयुक्तालयाने सुद्धा चांगले निर्देश दिलेत की प्रत्येक कर्मचारी तिथे उपस्थित असेल. मला प्रश्न हा आहे की ऑफलाईन जेव्हा तुम्ही सुविधा आत्ता म्हणजे 2 दिवसामध्ये जी शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली ती खरं तर 2 आठवड्यापासून जर दिली असती तर आत्ता शेवटच्या घटकेला जो प्रश्न निर्माण झालाय तो कदाचित निर्माण झाला नसता.
हो. खरंय. हम्म
ऑफलाईनच्या सुविधेमध्ये सुद्धा आता बँकांना हा वाव आहे की बँका जास्तीत जास्त शेतकऱ्यांना म्हणजे लेट नाईट उद्या सुरू ठेवून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ते घेऊ शकतात आणि लेट नाईटच बँका उद्या सुरू ठेवाव्या लागणार आहेत.
बर, खरंय, निश्चित,
अश्विन.
खरंय खरंय. आणि उद्याचा दिवस जसं तू सांगितलं सुरुवातीला की फार महत्वाचा आहे. आपण बघूया आता कशा प्रकारे पावलं टाकली जातात. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स राहुल तुझ्याकडनं घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.